सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सूर्यदेवांनी छान असं दर्शन दिलेलं आहे आपल्याला. तर घराच्या भोवती अशी नारळाची आणि आंब्याची भरपूर अशी झाडी आहेत आणि भरपूर अशी शेतीचा प्लॉट पण आहे. मस्त असं निसर्गरम्य ठिकाणात घर आहे आणि भरपूर अशी शेती आहे पहा. तर असं शांत ठिकाणी आणि हिरव्यागार परिसरात राहायला खरंच खूप छान वाटतं. आणि आता सकाळ सकाळची तयारी आहे. माझा इथं नाश्ता वगैरे चालला आहे. तर आज नाश्त्याला छान असे पोहे बनवलेत बघा. आणि आज माझ्याकडे काही कोथिंबीर नव्हती, त्याच्यामुळे मी कोथिंबीर टाकली नाही आणि हळदीचं प्रमाण पण कमीच ठेवलेलं. आता हळदी नाही ना पित्त होतं ते तर तुम्हाला माहीत आहे, त्यामुळं जरा कमीच हळदीचं प्रमाण ठेवलं आहे आता पोह्यांना. तर छान असे पोहे वगैरे झाले, मस्त असा नाश्ता वगैरे झाला. बघू शकता छान असा बगळा बसलाय बघा आंब्याच्या झाडावरती. मस्त दिसतोय ना, किती छान पांढरा शुभ्र असा बगळा आंब्याच्या झाडावरती बसलाय बघा, काय भारी दिसतोय. दोन आहेत. बघू शकता मी किती जवळ आली त्यांच्या, तरी ते काय उडाले नाहीत. तर त्यांचं काहीतरी चालू आहे पंखामध्ये, खाज सुटत असेल ना मग ते साफ वगैरे करायची असं काहीतरी चालू आहे त्यांचं. बघा आता पाहिलं त्यानं माझ्याकडे, आता उठून जातील, उडून जातील आता. मस्त आहेत ना, किती छान जवळून, एवढ्या जवळून मला आज पाहायला मिळालं. तुम्हाला अजून जवळून दाखवते पहा. हे भारी दिसत आहेत, मस्त बसलेत ना आयटीत. हे काय उडून गेले नाहीत, मी जवळ आली तरी सुद्धा हे उडून गेले नाहीत. मी वरती टेरेसवरती आली आणि हे काय उडून गेले नाहीत, तसेच बसलेत बघा शांत. तर असो, बसू द्या त्यांना, आराम करायचा चालला असेल त्यांचा कदाचित. तर इथं सकाळी सकाळी आहे ना स्वयंपाकाची तयारी चालू होती. मस्त अशी भेंडी बनवली आणि आज आहे ना माझी भेंडी अजिबात चिकट झालेली नव्हती. तर मी नेहमी काय करायची, मीठ टाकायचे अगोदर आणि मग झाकून वगैरे ठेवायची. तर यावेळेस आहे ना मी शेवटी मीठ टाकलं, त्याच्यामुळे माझी भेंडी अजिबात चिकट झाली नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की बनवा. तर इथं आहे ना मी लांबक्या वालाची शेंगाची भाजी बनवते, अगदी लाल तिखट आणि जो काही काळा मसाला आपला असतो त्याच्यामध्येच बनवते. तर अशी साधी सोपी पण खूप छान होते अशी भाजी. आणि याला आहे ना खरपूस असे भाजलेले शेंगदाणे आणि हावरी टाकायची. वाटण करायचं मिक्सरमध्ये छान असं बारीक कूट करायचं आणि याच्यामध्ये टाकायचं आणि अंगच्याच पाण्यामध्ये हिला शिजून द्यायची. खूप छान अशी भाजी होती. तर आता भाजी पण झालेली आहे बघा, लांबक्यावालाची शेंग मस्त झालेली. आणि आता ही झाकून ठेवली मी आणि मग परत कूट वगैरे टाकला याच्यामध्ये. तर आता भाजी वगैरे छान अशी तयार झाली. तर बघू शकता इथं आपली भेंडीसुद्धा अजिबात चिकट झालेली नाही. आणि इथं लांबकेवालाची शेंग तर बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं, एवढी चवदार झालेली ना, तर खूप छान झालेली. आणि इथं गरम गरम माझ्या चपात्यासुद्धा झाल्या आणि टम्म अशा फुगलेल्या चपात्या आणि चपाती भाजी असं काही सकाळचं जेवण बनवलेलं मी, कारण टिफिन वगैरे द्यायला लागतात त्याच्यामुळं सुक्याच भाज्या बऱ्यापैकी बनतात सकाळच्या आणि मग संध्याकाळच्या पातळ वगैरे भाज्या बनवते. तर आता इथं कार्तिकला आहे ना नाश्ता देते, एक चपाती आणि दोन्ही भाज्या. म्हणजे
छान झाले. अजून ही टेस्ट.
भेंडी छान झाली ना? आणि ती लांबकेवालाची शेंग
खातो ना. ते बी. सगळ्यांनी नाश्ता करायला या म्हणजे या.
नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, सकाळची वेळ आहे आणि माझं सर्व काही कामं वगैरे आवरली, कपडे भांडी सर्व काही झालेलं आहे. मिस्टरांचा टिफिन पॅक करून दिला, कार्तिकचाही टिफिन पॅक करून दिला, कार्तिक स्कूलमध्ये गेला. तर बरीचशी सगळी कामं आवरली आहेत. तर आता मला आहे ना देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करायची म्हटलं ना की मग निवांत वेळ काढते मी देवपूजा करण्यासाठी. तर सर्व काही कामं आवरून घेतली आणि मग शांतपणे म्हटलं देवपूजा करावी. तर चला, आणि आहे ना 7 ते 8 दिवस झाले देव मला स्वच्छ करायला जमलंच नाही. तर चला म्हटलं आज आहे ना लवकर आवरूया सगळी कामं आणि मग देवपूजेला शांतपणे बसूया. आणि आज आपल्या गुलाबालासुद्धा खूप छान अशी फुलं आलेली आहेत आणि सर्व काही फुलं आहे ना मी देवाला तोडणार आहे. आणि गोकर्णालासुद्धा खूप छान फुलं आलीत आपल्या. तर आज आहे ना देवाला खूप अशी भरपूर फुलं पण मिळते, शेवंतीची पण फुलं आहेत. तर चला तुम्हाला पण दाखवते गुलाबाला किती छान फुलं आलीत ते. तर बघू शकता आपल्या गुलाबाला किती छान फुलं आलेली आहेत आणि बघा ना किती छान फुललं हे फूल. तर इकडं सुद्धा खूप छान अशी फुलं आली, मस्त अशी फुलं आली आणि बरीचशी फुलं आहेत आज. तर देवाला वाहणार आहे. बघू शकता आपल्या गोकर्णाला सुद्धा भरपूर अशी फुलं आलेली आहेत.
तर चला आता मी ही फुलं आहे ना तोडून घेते आणि देवाला व्हायची आहेत मला, आता देवपूजेला पण सुरुवात करते. तर बघा हे गुलाबाचं फूल काय सुंदर आहे. पण आज आहे ना मी देवपूजेसाठी मी ही फुलं तोडणार आहे. खरं ॲक्च्युली फुलं नाही तोडू वाटत झाडाची, कारण फुलं झाडाला छान दिसतात. पण आहे ना आज मला आहे ना गुलाबाची फुलं व्हायची आहेत देवाला, म्हणून आहे ना मी गुलाबाची फुलं तोडणार आहे. तर चला बघा मस्त अशी फुलं किती छान मस्त आहेत ना फुलं, आणि कवळी लुसलुसीत अगदी ताजी उमललीत फुलं.
तर देवांना आहे ना छान अशी आंघोळ घालून घेतली बघा. तर आज मस्त देव चकाचक निघाले पहा. तर काही नाही, कोणती पावडर वगैरे काही काही वापरलं नाही मी, घरच्याच साहित्यामध्ये देव छान असे चकाचक केले पहा. लिंबू आणि सोडा, खायचा सोडा असतो ना, हे मिक्स केलं आणि थोडं मीठ टाकलं. तर यानेच मी आज आपले देव वगैरे छान असे मस्त चकाचक केलेत बघा, किती छान दिसत आहेत देव. आणि पितळेची तांब्याची भांडी घासायची म्हटलं ना की याला वेळ पण द्यावा लागतो आणि चकाचक काढावी लागतात.
देवाला दिवा लावताना आहे ना आपल्याला दोन वातीचाच दिवा लावायचा असतो बघा. तर मी ह्या दोन वाती घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा हाताला अशा पिळल्या आणि हे या पंतीमध्ये घातलेल्या आहेत बघा. तर आता आहे ना पहिल्यांदा मी दिवा प्रज्वलित करून घेते. तर दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आहे ना त्याच्या खाली आहे ना मी असे तांदूळ टाकले आणि हळदी कुंकू वाहिलं. आणि मग आपल्याला त्याच्यावरती दिवा असा ठेवायचा आहे आणि एक फूल वाहिलं मी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्या भेटूया अशा छान अशा व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.